काय ह्या माशाचं नाव? 2 दिवस पाऊस भयंकर पडला, काल वादळ, पण पावसामुळे ना पूर्ण वाट लागली फुलांची. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? आणि माझ्या बागेत हे जास्वंदीचं फुल फुललं आहे. खूप सकाळी सकाळीच बघून आनंद झाला मला. इतकं सुंदर कलर आहे ना. आणि बघू शकता पाठच्या साईडला एक वेगळा कलर आहे, त्याला मिक्स कलर आहे पाठीमागे. असं खूप सुंदर असं फुल फुललेलं आहे. आणि गुलाबाला पण खूप 2 कळ्या आलेल्या आहेत, खूप छान अशा. हे पण गुलाब पण खूप सुंदर आहे, फुलल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला. सुंदर फुलली आहे, पण ती सुद्धा वाकडी झाली पावसामुळे. तर मी झाड छोट्या छोट्या पाहे लावलेले मी फांद्या, खूप छान असं, खूप सुंदर असं आलं आहे झालं आहे. पण पाऊस पडणार, इथे पाऊस पडत नाही म्हणून ते छान झालं. पावसामध्ये खराब होऊन जातं. झाडं दिसली असते पण किती सुंदर फुलं आली आहेत पण झाडाला. अशी फुलं फुलली की खूप मन प्रसन्न होतं. इथे अशा मी फांद्या लावून ठेवल्या आहे सगळीकडे, रोपटे लावले आहेत. आता बघूया किती जगत आहेत, किती राहत आहेत.
हे पकडण्यासाठी झाडा लावलं होतं लोकांनी.
वातावरण बघा. 2 दिवस पाऊस भयंकर पडला, काल वादळ होतं, खूप मोठं वादळ होतं. वादळ पाऊस, वादळ पाऊस असा आजचा निसर्ग आहे. आणि पक्ष्यांचा आवाज आहे, किलबिलाट आहे, खूप छान वाटते. हिरवं गवत आहे आणि त्या हिरवा गवताचं असं लाल पात झाली, इतका सुंदर कलर आलाय ना पातीला. बघा ना किती निसर्गाची किमया. आणि हे बघा माझ्या मागून आलेलं आहे, हे बघा खंडोबा. चला,
त्या फुलाचा कलर बघ किती सुंदर आहे. रानभेंडी आहे, रानभेंडीचा फुल आहे हे, किती सुंदर दिसतं बघा ना.
त्या काकीने काढला, एवढा मोठा आहे. आता ह्याचं काय बनवणार?
काय बनवू आता, बघू तर
रस्सा. काय ह्या माशाचं नाव?
मरल.
मरल, मरल मासा, खाडीतला, हे नदीतला, नदीतला.
नदीतला, त्याच्यावर मोठा रस्ता एक एक असला असतो.
हां चला, आज मेजवानी झाली काकींची. <laughs> कोबीची भाजी बनवते, बटाटा आणि कोबी अशी आज भाजी बनवते. कांदा टाक, कढीपत्ता टाकला, मिरची टाकली, राई टाकली आणि कांदा टाकला, चांगला फ्राय करून घेतला. मग हिंग टाकला, हळद टाकली आणि आता कोबी आणि बटाटा धुवून स्वच्छ धुवून टाकते. अशी आपल्याला वाफेवर भाजी करायची आहे. मीठ चांगलं मिक्स करून घेते. मीठ टाकलं आहे ना, मग असं पाणी सुटतं ना, त्या पाण्यातच भाजी शिजेल. कोबीच्या भाजीत त्या पाणी टाकायची गरज नाही.
आता झाकणावर ना पाणी टाकते, वाफेत शिजेल भाजी.
इथे हिरव्या वाटाणे उकडून घेतल्या. हिरव्या वाटाण्याचा सांबारा करते. आणि आता मी फोडणीला दिलं आहे कढीपत्ता, हिंग, राई आणि त्याचे चांगले फ्राय केलं. त्याच्यानंतर मग मी हळद, मसाला आपला मालवणी आणि आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप टाकलं आणि मस्तपैकी फ्राय करून घेतलं. आणि आता उकडलेले आपले हे वाटाणे त्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी उकळी आणून द्यायची.
ते मस्तपैकी सांबाराला उकळी आलेली आहे आणि ते आपली भाजी पण तयार झाली. आणि आता टाकते कोथिंबीर, खूप अशी कोथिंबीर टाकून देते. चला आता आपली भाजी रेडी झाली आहे. हे बघा, तिथे वडीची पानं धुवून ठेवली आहेत, अळवड्या करायच्या आहेत. आता मी वडीचं पीठ तयार करते. तर हे बघा, वडीचं पीठ मिक्स करायला घेतलं आहे मी. तर याच्यामध्ये मी चण्याचं बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ, आला लसूण, हळद पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ, आगूळ, गूळ, तीळ असं सर्व टाकले आणि आता मिक्स करून घेते आणि अळवड्या लावून घेते. आपले तयार झाले आहेत पीठ लावून. मुलीला सुट्टी होती, तिने लावून दिलं पीठ, तर उकडत ठेवते. मला घेतले बघा भात आणि सांबारा आणि कोबीची भाजी, कोबी बटाटा आणि लोणचं, असं साधं सिंपल जेवते.
चला तर मंडळी या जेवायला. व्हिडिओ आता इथे संपते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ बाय.